तर नाशिकमध्ये सुद्धा राडा झालेला आहे नाशिकमध्ये छगन भुजबळ समर्थक आणि मानिकराव शिंदे यांच्या समर्थकांमध्ये घोषणाबाजी झाली यवल्यामध्ये समर्थकांच्या घोषणाबाजीनं दणतणा दन झाला हे दोनही समर्थक दोनही गटाचे समर्थक आमने सामने आले आमने सामने आल्यानंतर या दोनही गटाच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली ही दृश्य आपण पाहतोय नाशिकमध्ये यवल्यामध्ये हा प्रकार घडला आहे